मागील पंधरवाडा खानदेश व विदर्भात घालवताना कधी बसने तर कधी रेल्वेने प्रवास करण्यात आला. तेव्हा खिडकीतून बाहेरची वनराजी बघून जितका आनंद झाला तितकेच दुःखही झाले. शेतातील माना टाकलेली कपाशी, मरगळलेल्या तुरी, धास्तावलेला मका, भुईसपाट झालेली बाजरी, अतिपावसाने केळी पिकाची केलेली दुर्दशा पाहून बळीरायाच्या फुटक्या प्रारब्धाला काय नाव द्यावे हेच कळेनासे झाले. एक कवी माणूस करून करून काय तरी करणार? पोटतिडकीने साकारलेली ही वृत्तबद्ध रचना चाळीसगाव येथील कविवर्य शिवाजी साळुंखे यांनी साकारलेली आहे आणि तीच कविता मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गाण्याचा प्रयत्न करीत आहे. कविता आहे ये रे दयाघना, ये रे दयाघना. धरणी सतृप्त करण्या, धरणी सतृप्त करण्या, ये पावसा जरासा, ये पावसा जरासा, राजा बळी विनवतो दे आसरा जरासा, राजा बळी विनवतो दे आसरा जरासा. गगनाकडेच बघती उघडे सताड डोळे, गगनाकडेच बघती उघडे सताड डोळे, कर जोडती सदा बघ लाचार देव भोळे. कैवार पामराचा, कैवार पामराचा, घे पावसा जरासा, घे पावसा जरासा, राजा बळी विनवतो दे आसरा जरासा. बघुनी रित्या नदीला नयनात पूर दाटे, बघुनी रित्या नदीला नयनात पूर दाटे, दैना उभ्या पिकांची पाहून ऊर फाटे, दैना उभ्या पिकाची पाहून ऊर फाटे. आधार त्या पिकांना, आधार त्या पिकांना, दे पावसा जरासा, दे पावसा जरासा, राजा बळी विनवतो दे आसरा जरासा.
गडगड गडाट होतो पण थेंब एक नाही. गडगड गडाट होतो पण थेंब एक नाही. काळोख दाटतो अन पाऊस येत नाही. काळोख दाटतो अन पाऊस येत नाही. स्वप्ने तडीस त्याची, स्वप्ने तडीस त्याची, ने पावसा जरासा, ने पावसा जरासा. राजा बळी विनवतो दे आसरा जरासा. अजूनही दशा बळीची होती तशीच आहे. अजूनही दशा बळीची होती तशीच आहे. तोंडी अभंग गाथा ओवी तशीच आहे. तोंडी अभंग गाथा ओवी तशीच आहे. थोडी तरी दखल तू, थोडी तरी दखल तू, घे पावसा जरासा, घे पावसा जरासा. राजा बळी विनवतो दे आसरा जरासा. राजा बळी विनवतो दे आसरा जरासा. पडतो जिथेच पडतो, पडतो जिथेच पडतो, बाकी जनास नडतो. पडतो तिथेच पडतो, बाकी जनास नडतो. वाहून पीक नेतो का नासधूस करतो. वाहून पीक नेतो का नासधूस करतो. गाळूनी घाम तर बघ, गाळूनी घाम तर बघ, घे वारसा जरासा, घे वारसा जरासा. राजा बळी विनवतो दे आसरा जरासा. भोगून यातना बघ घे जन्म तू बळीचा. भोगून यातना बघ घे जन्म तू बळीचा. गर्भात जीव नाहक घेतोस का कळीचा. गर्भात जीव नाहक घेतोस का बळीचा, घेतोस का कळीचा. ये रे दयाघना तू, ये रे दयाघना तू, ये राज साजरासा, ये राज साजरासा. राजा बळी विनवतो दे आसरा जरासा. धरणीस तृप्त करण्या, धरणीस तृप्त करण्या ये पावसा जरासा, ये पावसा जरासा. राजा बळी विनवतो दे आसरा जरासा, राजा बळी विनवतो दे आसरा जरासा. धन्यवाद.